नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र पवार, 26 जिल्हा परिषद शृंगारतळी गट यामधून मी BJPकडे माझा BJP शिवसेनेकडून उमेदवार आहे. मला ॲक्च्युली शृंगारतळी हे जे जिल्हा परिषद गट आहे तो ॲक्च्युली या तालुक्याचं सेंटर आहे. बऱ्याचशा बाजारपेठ किंवा मुख्य व्यापारी ह्या होतात. या शृंगारतळीमध्ये काही समस्या आहेत, त्या समस्यासाठी मी जशा पार्किंगची समस्या असेल, सांडपाण्याची समस्या असेल किंवा रस्त्यांची ट्रॅफिकची व्यवस्था समस्या असेल, या समस्यांसाठी मी माझ्या पद्धतीने काम करणार आहे. मी आरोग्यामध्ये गेले 15 ते 16 वर्ष गव्हर्नमेंट नोकरी केली आहे, म्हणजे वैद्यकीय अधिकारी म्हणून, आणि माझा एक 25-26 वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय आहे, त्याद्वारे मी लोकांची सेवा अशी करत असतो. त्यामुळं मला ही आवड होती आणि त्यातून काही प्रशासनाचा आपल्याला सपोर्ट राहावा या दृष्टीने मी समाजकार्य करता करता, रुग्णसेवा करता करताच समाजसेवा करायची आहे, त्याच्यामुळे मी ही उमेदवारी स्वीकारली आहे. मला प्रथम डॉक्टर नातू आणि भाजपने ही संधी उपलब्ध करून दिली. ही संधी उपलब्ध करून दिल्यानंतर मी त्याचा बरेच वेळ अभ्यास केला आणि नंतर माझ्या काही अडचणी ह्या पक्षाशी बोललो आणि कारण माझ्या मुख्य वैद्यकीय व्यवसायासंदर्भात आहे, कारण मला वैद्यकीय व्यवसाय पण त्याच पद्धतीने चालूच ठेवायचा आहे. तर ह्या सगळ्या सगळ्या समस्या डॉक्टर नातूंनी उत्तर दिल्यामुळे मी त्यांच्यामार्फत BJP मार्फत हे जो उमेदवारी आहे ते स्वीकारलेली आहे.
तुम्ही एक डॉक्टर असून सुद्धा राजकारणामध्ये होता आणि आताचं राजकारण पाहिलं तर खूप त्यावरती बोलू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही राजकारणामध्ये उतरलात कसं काय?
हां, बरोबर आहे तुमचा प्रश्न. मला बरेच लोक हा प्रश्न विचारतात की तुम्ही डॉक्टर आहात, सगळं आहे, तुम्ही राजकारणात काय होतात? राजकारणाचा अर्थ आपण बऱ्याच चुकीचा घेतो. राजकारण म्हणजे नुसतं राजकारण नव्हे, तर त्यात समाजकारण पण असतं. मला फक्त समाजकारण करायचं आहे. माझी क्लीन आहे आणि संविधान ज्यांनी लिहिलं ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं चालू होतं की तुम्ही जे राजकारण कराल त्यातून तुमचा व्यवसाय असू नये, तुमचा व्यवसाय दुसरा असू शकतो आणि त्या उरलेल्या वेळामध्ये तुम्ही समाजकार्य करू शकता. परंतु पॉलिटिक्सवरती कुठला तुमचा व्यवसाय पॉलिटिक्समध्ये तुमचा कुठलाही व्यवसाय असू नये असं मला वाटतंय.
संविधानानुसार राजकारण होतं आता? संविधान, तुम्ही आता मागाशी संविधानाचा उल्लेख केला, संविधानानुसार सगळं चाललंय देशामध्ये, राज्यामध्ये?
आता बरेचसे लोक काही चांगल्या घटना घडतात, काही वाईट घटना घडतात, परंतु माझ्या मते जर आपण शिकलेली माणसं, सुशिक्षित माणसं, ज्याला आवड आहे, ही जर खरोखरच राजकारणात उतरली तर त्यामध्ये काही बदल होऊ शकतो. जी ज्या अनस्था अशा पसरलेल्या आहे सगळ्या भारतभर, तर ती त्यात निश्चित बदल होऊ शकतो.
आपल्या समोर तुल्यबळ उमेदवार उभे आहेत असं म्हटलं प्रमोद गांधी आहेत, कसं पाहताय या गोष्टी?
नाही, कुठलीही इलेक्शन्स किंवा निवडणूक ही आपण तुल्यबळ आहे अशी समजायची, तर तुल्यबलच असतील. आपल्याला माझं 25-26 वर्षातली जनसामान्यात असलेली माझा रेपो किंवा माझी ओळख आणि मी करत असलेली थोडीफार जी सामाजिक काम असेल, मी वैद्यकीय अधिकारी असताना केलेलं काम असेल, त्या सगळ्या कामाचा मला लोकांपर्यंत न्यायचं आहे. बाकी निवडणूक आहे, जनता जनार्दन आहे, ती ठरवते त्याला कोणाला साथ द्यायची आहे, त्याचा निर्णय आपल्याला मान्यच असेल.
असं म्हटलं आता की सेना भाजप जास्तीत जास्त जनशक्तीचा वापर केला, आता मुंबईमध्ये चित्र वेगळं दिसत होतं. आता सुद्धा प्रमोद गांधींनी तो उल्लेख या ठिकाणी केला, या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन करा, या ठिकाणी पण आपल्या जनशक्तीचा वापर केला जातोय असं प्रमोद गांधी म्हणतात. काय सांगा?
आता ते चुकून बोलले असतील प्रमोद शेठ, मला तर धनशक्ती ते बोलणार नाही, मला फार फार जनशक्ती बोलतील, ते असं चुकून कदाचित बोलले असतील.
ते तुमच्यावरती नाही, टोटल जनशक्तीचा वापर केला जातोय असं ते म्हणताय, लक्षात घ्या.
आता या मी प्रत्यक्ष अजूनपर्यंत ऐकत होतो, आता निवडणुकीपर्यंत अजूनपर्यंत काही कळलं नाही तसं
मला एखादी सांगा, जनतेपर्यंत पोहोचताय, डॉक्टर म्हणून तुमचा ठीक आहे वेगळा पेशा आहे, पण जनतेपर्यंत पोहोचताना किंवा मतदारासमोर पोहोचताना कोणकोणते प्रश्न समोर येतात?
माझा. हां, आता बघितलं आपण ग्रामीण भाग भरपूर आहे, खारो, विसापूर, पांगारी आमचा एक हो, ते खूप टोकाची गावं आहेत.
12-13
त्यामध्ये खूप म्हणजे आपल्याकडं बेसिकली इंडस्ट्री नाही, कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री नाही, कामधंदा लोकांना नाही, त्यामुळे सुशिक्षित लोकं जे आहेत ती लोकं पुणे मुंबईला शिफ्ट झालेली आहेत. काही ठराविक मोजके लोकं इथं आहेत वाघरमध्ये, त्यामुळे एखादी इंडस्ट्री आणणे हा काय कदाचित पाठपुरावा माझा भाग होऊ शकत नाही, परंतु आपले वरिष्ठ नेते आहेत त्यांनी ते आणावे.
एनरॉनचं काय आलं?
एन्रॉनसारखा प्रोजेक्ट आहे, तो एन्रॉन प्रोजेक्ट पुनरुज्जीवित कसा करता येईल ते सुद्धा बघितलं पाहिजे, कारण त्या एन्रॉनच्या प्रोजेक्टमुळे भरपूर लोकांना काम मिळू शकतं. आता आपण बघितलं, मी वैद्यकीय व्यवसाय करताना कळतं की एखादा पेशंट येतो, आजी घरी किंवा आजोबा घरी असतात, एकटेच असतात, मुलगा मुंबईला असतो, त्याला समजा रात्री त्याला कधी सिरियस आजार झाला तर आम्हीच त्याला त्या घरी फोन करतो आणि मग त्यांची जी त्या कुटुंबाबरोबर ससेलपट होते ती खूपच बघण्याला एकदमच खूपच दुर्दैवी आहे. माझ्या मते 1992 साली जेव्हा एनरॉन होतं त्यावेळेला इथं निरामय हॉस्पिटल चालू होतं. निरामय हॉस्पिटलसाठी प्रत्येकाने खूप प्रयत्न केलेत, पण अजून नेमकं टेक्निकली पॉईंट्स काय ते कळले नाही.
याला जबाबदार नेमकं कोण डॉक्टर साहेब? हा महत्वाचा प्रश्न आहे. निरामय हॉस्पिटलचा विषय खूप महत्वाचा आहे. याला जबाबदार कोण? ते राजकीय नेते म्हणायचं?
तर त्या त्यावेळची ती असलेली परिस्थिती, त्या त्यावेळच्या असलेल्या अडचणी हा त्याला जबाबदार असतील.
तुम्हाला काय वाटतंय कोण नेमकं जबाबदार? कारण तुम्ही इतके वर्ष आरोग्य सेवा करताय, निरामय हॉस्पिटलचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता, जबाबदार नेमकं कोण?
हो,
स्पष्ट बोला डॉक्टर.
जबाबदारी तर आपण शोधायचा प्रयत्न करू.
शोधू नका, शोधल्याचं सगळं कसं सापडतं? तुम्हाला 25 वर्षामध्ये काय नेमका अनुभवला? इथे राजकीय नेते विकास करायला काही पडले का? निरामय हॉस्पिटलच्या याला जबाबदार नेमकं कोण डॉक्टर?
प्रथमतः राजकारणात मी एकदम नौका आहे, त्यामुळं राजकीय नेत्यांबद्दल मला बोलायचं नाही आहे. मला काय करू शकतो थोडंफार ते मी करण्याचा प्रयत्न करीन, बाकी समस्या तर असणारच आहे.
ठीक आहे, तुम्ही आता फिरताय, बरोबर आहे ना? मतदारांना पोहोचताय, जनतेपर्यंत पोहोचताय, या ठिकाणचा विकास झालाय असं म्हणायचं?
आता तोच मुद्दा आहे की आपल्याकडं कुठलं कामधंदा, मोठं इंडस्ट्री नसल्यामुळे
इंडस्ट्रीचा विषय नाही म्हणत आहे मी, रस्ते पाकाड्या वगैरे हा विषय जो आहे ते विषय ती बोलतोय.
काही भागामध्ये अजून व्हायचे आहेत, बऱ्याचशा भागामध्ये झालं आहे असं आपण म्हणू शकतो.
म्हणजे भास्कर शेट्टी विकास केला असं म्हणायचं.
विकास हा कसा आहे की शेवटी विकास हा कधी पूर्ण होत नसतो. काही केलं तरी माणसाला पुढचे स्टेप पाहिजेच असते, पुढचा विकास हवाच असतो. विकास हा संपणारा विषय नाही.
नेमका अजेंडा काय?
माझा अजेंडा आहे की मी 15-16 वर्ष गव्हर्नमेंटमध्ये काम केलं आहे, 25-26 वर्ष मी जवळजवळ या क्षेत्रामध्ये आहे. आरोग्याच्या बऱ्याचशा समस्या काय आहेत नेमक्या आणि त्याचे उत्तर काय हे पण मला माहिती. फक्त आरोग्याबद्दलच नाही की यासोबत शिक्षण असेल, बांधकाम असेल, कृषी असेल, शेतकरी असेल. आमचा हा पांगारी कारूळ विसापूर पट्टा जो आहे वडद वगैरे, तो तिथं खूप मच्छीमार समाज आहे, भोई समाजापैकी. त्यांना चांगली बाजारपेठ जर करता आली तळवली यासारख्या ठिकाणी पण तिथं असेल तिथं, तर तो एक चांगला पर्याय होऊ शकतो. काही छोटी छोटी कामं आहेत की ती फार मोठी त्याला हे नाही आहे, पण ती रोजनीती आपल्या त्या लोकांना ते त्रासदायकच आहे. ती सर्व
मतदारांना काय आव्हान करू इच्छिता? मतदारांना आव्हान काय करू?
मतदारांना मी आवाहन करेल की परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, संविधानातून आपल्याला मतदारांचा अमूल्य असा अधिकार दिला, तो तुम्ही वापरा. प्रत्येकाने मत दिले पाहिजे. मत देताना कुठली भीती न बाळगता, कुठल्या आमिषाला बळी न पडता तुम्हाला योग्य जो उमेदवार वाटेल त्याला तुम्ही मत दिले पाहिजे. मी अशी रिक्वेस्ट करेन मतदारांना, विनंतीपूर्वक करेल की तुम्ही मला तशी संधी द्या. तुम्ही जर संधी दिली तर मी तुमच्यासाठी काय नक्की करण्याचा प्रयत्न करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.